गेली होती ती लागली तुझी. ए तांगडा हलवताय, रिद्धी नवऱ्याला बोलवताय.
काय?
ए तांगडा हलवताय, छाया नवऱ्याला ए तांगडा हलवताय,
बोलवताय. बोलवताय.
ए तांगडा हलवताय,
बोलवताय. नवरा काय येत नाही. मित्रांनो, आता पेडणेकर परिवारांच्या इथे खूप छान प्रकारे नृत्य सादर केलेलं होतं. वैशाली भाटकर आहेत, उमेश पेडणेकर आहे. उमेश पेडणेकर.
आमच्याकडे 10 दिवसाचा गणपती बाप्पा असतो आणि आम्ही दररोज आमच्या शेजारच्या सगळ्या बायका, मुली वगैरे आमच्या शेजारच्या एकत्र येऊन जेवण वगैरे आटोपल्यानंतर आम्ही 10च्या नंतर खूप मजा करतात इथे. सगळ्या बायका पोळी वगैरे घालून आणि काय ते चिम्मा वगैरे सगळं खेळून आम्ही 1-1:30 वाजेपर्यंत जागे असतो आणि जागरण करतो. खूप मजा येते, मस्त. धन्यवाद.
आणि बाला डान्स छान केलं.
आणि आमच्या शक्तितुरा डान्स हा शक्यतो जेंट्स नाचतात, पण आमच्याकडच्या या शेजारी सगळ्या बायका आहेत त्या पण शक्तितुरा डान्स त्यांनी सादर केला आहे 1-2 दिवसात. मस्त मजा केली त्यांनी पण आणि आम्ही पण धमाल केली.
वैशाली भाटकर खूप छान प्रकारे.
आणि वैशाली भाटकर ही जरा जुन्या पिढीतली आहे, तिला गाणी वगैरे चांगली येतात मस्तपैकी बोलताना आणि मस्त गाणी बोलते. आणि आताच्या मुलींना ती म्हणजे शिकवते, तशी शिकवते आणि गाणी सुंदर बोलते, एकदम मस्त.
मित्रांनो, पाहू शकता आता वैशाली भाटकर नवीन पिढीला शिकवत आहेत. नक्की या पुढे जाऊन या मुली चांगल्या प्रकारे नृत्य करणार आहेत.
एवढा सारा? एवढा
हा.
एवढा एवढा काय? तुझा नवरा लाल.
हा.
एवढी एवढी काय?
काकडी.
एवढी एवढी काय? तुझं लग्न दुपारी. एवढी एवढी काय? फुगडी. तुझी माझी सई फुगडी घे घाल.
ऐकन.
बरोबर नाच.
झुबक झुबक झुबक.
माझ्या पायावर पडली उशी, पडली उशी, मयुरीच्या नवऱ्याची गैरी मिशी, गैरी मिशी. पाटावर ना गेले शिंदीचे तोडे माझ्या बापानी केले, केले पण केले, शिजून गेले, पहिल्या फुगडीला केले.
गौरीच्या तनया बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा, गौरी आणि गणपतीचा, गौरी आणि गणपतीचा, गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा लाडका लाडघरचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करून नवस करा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा. महापौर भक्तांची गर्जना, महापौर भक्तांची गर्जना, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
बाप्पा गजानना, गजानना मोरया. मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. कोकणचा लाडका लाडघरचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करून नवस करा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा, गौरी आईचा भरवसा. महापौर भक्तांची गर्जना, महापौर भक्तांची गर्जना. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. श्री गणेशा गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. बाप्पा गजानना, गजानना मोरया. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो रे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो रे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो रे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोरीला, येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोरीला, येऊन बसली या जोडीला. आता नेतो रे तुला माझ्या गोकुळ नगरीला, आता नेतो रे तुला.
ह्यांच्यावर हा हा हा.
नमस्कार मित्रांनो, मी रोशन कर्देकर. मित्रांनो, पेडणेकर परिवार यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान आहे आणि या बाप्पाच्या स्वागतासाठी या महिला वर्ग खूप आवडीने नृत्य सादर करत होते आणि खूप नृत्य चांगल्या प्रकारे त्यांनी सादर केलेलं आहे. पेडणेकर परिवार, आरेकर परिवार तसेच मोरे परिवार यांनी खूप छान प्रकारे असा नृत्य सादर केलेला आहे. तर सर्वांचे खूप खूप आभार आहे. वैशाली भाटकर खूप छान प्रकारे गाणी बोलली आहे, त्यामुळे थोडी रंगत आली होती.